Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मावशी, मी जे विचारतो तुम्हाला की हे जे लोनचं बांधा आहे, ह्यांनी लोन काढून किंवा व्याजाने समोरवाल्याला पैसे दिलेले आहेत का?
हं. नाही नाही, त्यानं बँकचं लोन काढून लोकांना दिलं, त्याचे पैसे नाही, फक्त लोकांचे पैसे दे, त्याचे पैसे नाही.
म्हणजे ह्यांनी यांच्या नावावरती लोन करून समोरवाल्या मान व्यक्तीला दिलेत, व्याजाने दिलेले नाही.
हा हा हा, त्यांना दिले. नाही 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 नाही.
हां, अजून कोण कुणा कुणाला दिले तिने?
तुकारामला, तुकाराम त्याचे पैसे पन्नास हजार तुकारामला दिलाय त्यांनी सागर.
हां,
मग इथं गट काढलेला माझा धाकटा जावायला दिलाय. मग नितीनला का त्याला एक लाखचं मोबाईल देऊन घातलाय. हा, मग इथं सागर त्याला गोड केला, त्याला दीड लाखचं गेम घातलेला, जिम घातलेला त्याला.
अजून? हम्म.
त्याने मागितलं पैसे ते नाही, ते विकून तू काय तर करू म्हणून हे एवढं सांगितलंय मला. एवढंच बातमी ऐकलंय बघ, मी कोणाच ऐकलं नाही, एवढंच ऐकलंय.
हां, तुमचं लेकरू तुम्हाला बोललाय आणि हे बँकेचं लोन काढून ह्यांना का व्याजानं वगैरे दिलेलं नाही आणि जे तुम भाऊ आहे म्हणताव
हा, माझं घर काय पण नाही दिलं नाही. फक्त घरचं वर फाईल काढून माझं जावायला दिलाय, माझं घरचं फाईल काढून माझं जावायला दिलाय त्यांनी. हा.
आणि हे जे पैशाचा मुद्दा आहे आणि काय ते काय म्हणतात व्याजानं तर दिलेले नाही आहे आणि जे तुम म्हणता माझे पोराला पण दिलंय, कुठलं पोरग आहे ती?
हम्म. नाही नाही नाही. माझ्या बहिणीचं पोरगा.
बहिणीचं पोरग आहे.
पोरगा त्याला माहित आहे, त्याला माहित आहे.
हां, तिने तिने घेतलेत पैसे, तिने देतात का नाही पैसे?
देता देता म्हणून ना परवा त्यानं रागवल्या म्हणा, मला माहित नाही.
हां.
फक्त सागर आमचा मुलगा असं म्हणलाय मला देते म्हणून ना रागव दिलाय. मी थोडं देते, थोडं दिलं, अजून थोडं द्यायचं म्हणून मागे करायला सामायला देता म्हणून सांगितलं माझा मुलगा.
हं. अशा ह्याच्यामुळं तुम्हाला बँकेवाल्यांना काय त्रास?
बँकेला लय त्रास द्यायला आणि माझा मुलगा गेला, पळून गेला. येते येते मी वाट बघितले, अजून आलं तीन दिवसापर्यंत रडू रडून मी थकले आता.
हां. हां.
मग परवा पण हळद घालून तर ते दहा दिवस गेलता, एकदा दहा दिवस वाचलाय ते पण.
हां, म्हणजे तुम्हाला बँकेवाल्यांचा प्रेशर आलता, ह्यांनी जाऊन तिने काय धमदाटी वगैरे केले देत नाही.
हा, त्यानं त्यानं द्यायला म्हणत दम असं कसं तो अजून बरी ना सगळं पैसे आमचं उगाच येतं का म्हणून बँक त्यानं उगाच त्याला त्रास करायला तर बँक त्याला माझ्या मुलगाला.
हां. हं.
हम्म.
दादा, आपण कोण?
माझं नाव रवी किरण आडकी.
हां.
मी यांच्या पलमारीच्या बाजूला राहतो.
हां.
त्यांनी एका आठवड्याखाली आपलं कलर पिऊन आत्महत्या करायला प्रयत्न केला होता.
हां.
त्यांनी बाहेर सगळं पिवळं पिवळं उलटी करून बघितलं मी.
हां.
मग त्यांच्या मित्राला सांगितलो व त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट केले.
हां.
मग
कशामुळं की पिलेत ते, काय आहे विषय?
त्याचा कर्ज आहे म्हणून सांगत होते.
म्हणजे स्वतः कर्ज घेतलेत का कुणाला देऊ घातलेत कर्ज?
त्यांनी देऊ घातले म्हणून सांगत होता.
हां.
मग त्याला आ- परत आठ दहा दिवसानं रिकवर झाल्यावर परत त्यांनी आता वि- न- विहिरीत उडी मारून आत्महत्या करून घेतला.
हां. हां.
ह्या आत्महत्येची विषय काय तुम्हाला काय एक्झॅक्टली माहीत असेल?
त्याला त्याचा का बँकचा लोन आहे म्हणून एवढंच मला माहीत आहे.
हां, आपलं कुणाला कुणाला देऊ घातलेत म्हणजे त्यांचे नावं वगैरे एका दोघांचे व्यक्तीचे आणि आम्हा तुम्हाला व्यक्तीचे नावं वगैरे माहीत असेल कुणाला कुणाला देऊ घातलेले?
व त्यांचे नावं काय मला काय जास्ती माहीत.
ते मला कोणाला माहित नाही, ते कोणाला कोणाला दिलं मला माहित नाही.
म्हणजे एक दोन चे नावं तर माहीत असेल की?
ते पण मग काय पण एवढं सांगितलं एवढं माहित आहे, सगळ्याला माहित आहे.
हां.
ते तर गॅरेज आहे, त्यांनी घेतलं पण ते दीड लाखचं जिम जिम घेतलं तर त्याने घेतलं बघ सागर गोडके, सागर गोडके दीड लाखचं जिम घातलं तर त्याने जिम.
हां. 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 हां.
हां, त्यांनी देत मग त्यानं पण असं हे केलं, त्याने देत मग नाही देत म्हणलं त्यांनी पण आता पैसे मागितलं गेलं तर काय करतं करून घे तू.
हां. हां.
हां, सगळं असंच म्हणलं, काय करतं करून घे.
हं.
हा, मारायला उठले त्यांनी लोकांना, त्याने ला सागरला.
हं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.